Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
Belvali येथील हळदी कुंकू समारंभास माधवीताई nareshjoshi यांच्यातर्फे बॅगचे वाटप करण्यात आले. नुकताच मकर संक्रांत हा सण सर्वत्र आनंदाने साजरा झाला. ठिकठिकाणी महिलांचे हळदी कुंकू कार्यक्रम देखील संपन्न होत आहेत. आज रोजी belvali येथील महिलांनी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या हळदी कुंकू समारंभाला सौ madhavitaijoshi यांची प्रमुख उपस्थिती होती. अत्यंत जल्लोषपूर्ण वातावरणात हा हळदी कुंकू समारंभ पार पडला. प्रत्येक महिलेला madhavitaijoshi यांच्यातर्फे वाण म्हणून बॅगचे वाटप करण्यात आले आणि सर्वांचाच आनंद द्विगुणित झाला. Maharashtra Majha चोवीस तास घडामोडी.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.